नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, बऱ्याच जणांना मागील अनुदान मिळालेले नाही, तर आता हे अनुदान मिळवण्यासाठी नेमकं काय करायचं आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता मागील अनुदान आपल्याला कसं मिळवता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, ऑक्टोबरचा हप्ता वितरणाबाबतची प्रोसेस आता सुरू झालेली आहे आणि जे लाभार्थी पात्र असणार आहे तर त्या लाभार्थ्यांना ऑक्टोबरचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि या संदर्भात विशेष अशी माहिती म्हणजे जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर आता ऑक्टोबरचा जो काही हप्ता आहे तर तो 2500 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी ही चांगली आणि आनंदाची बातमी आहे. परंतु बरेच असे दिव्यांग बांधव आहे, त्याचबरोबर निराधार योजनेचे इतर लाभार्थी आहे की त्यांच्या खात्यावर जून, जुलै, ऑगस्ट पर्यंतचं अनुदान जमा झालेलं नाही. तर मित्रांनो, यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे तर ते पाहणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर अनेक लाभार्थी असे आहेत तर त्यांचं मागील 5 ते 7 महिन्याचं अनुदान सुद्धा थकलेलं आहे, पैसे मिळालेले नाही. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचं मागील अनुदान थकलेलं आहे तर त्यांना समोरचे जे काही रेग्युलर हप्ते मिळणार आहेत तर त्याच्यासोबत मागील हप्ते सुद्धा त्यांच्या खात्यावर आता जमा केले जाणार आहे. सप्टेंबरच्या हप्त्यामध्ये आपण बघितलेलं होतं काही लाभार्थ्यांच्या खात्यावर थकीत अनुदान जमा झालेलं आहे. आता मित्रांनो, नेमकं ज्या लाभार्थ्यांना जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या हप्त्यांचे पैसे जमा झालेले नसेल तर त्यांना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे का? तर मित्रांनो, जर आपण शांत बसले तर आपल्याला हा हप्ता मिळू शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? तर मित्रांनो, आपल्याला ss.mahit.org या वेबसाईटवर जायचं आहे आणि आपलं स्टेटस त्या ठिकाणी चेक करायचं आहे. सुरुवातीला स्टेटस चेक करत असताना आपला आधार नंबर आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आधार नंबरला लिंक असलेला जो काही मोबाईल नंबर आहे तर त्याच्यावर एक OTP येईल. OTP verification करा. व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन होता येईल. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल, वर्षानुसार त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे की कोणत्या वर्षामध्ये कोणत्या महिन्यापासून आपल्या खात्यावर अनुदान जमा झालेलं होतं आणि कोणत्या महिन्यात हे अनुदान जमा झालेलं नाही. तर त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला सगळं आपलं स्टेटस कळून जाईल आणि आपल्या खात्यावर जून, जुलै, ऑगस्टचे पैसे का जमा झालेले नव्हते किंवा थकीत अनुदान का जमा झालेलं नव्हतं तर या संदर्भातील संपूर्ण माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे जे काही कारण सांगितलेलं आहे की या या कारणामुळे तुमच्या खात्यावर पैसे जमा झालेले नव्हते तर त्या कारणाची तात्काळ आपल्याला तहसील कार्यालयामध्ये जाऊन पूर्तता करायची आहे. जर आपण ही पूर्तता केली नाही तर आपल्याला थकीत अनुदानही मिळणार नाही किंवा मागील हे जे काही पैसे आपले बाकी आहे तर ते पैसेही मिळणार नाही आणि समोरचा जो काही ऑक्टोबरचा हप्ता येऊ घातलेला आहे तर तो सुद्धा मिळू शकणार नाही. त्यामुळे आता मित्रांनो या हप्त्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. 15 दिवसामध्ये साधारणतः ऑक्टोबरचा हप्ता रिलीज केला जाणार आहे. तत्पूर्वी सगळ्या लाभार्थ्यांसाठी विशेष सूचना आहे की त्यांनी तात्काळ mahit.ssmahit.org या वेबसाईटवर जाऊन स्टेटस चेक करा आणि जे काही त्रुटी सांगण्यात आलेल्या आहे तर त्या त्रुटीची तात्काळ पूर्तता करा, तरच आपल्याला आता ऑक्टोबरचा हप्ता मिळू शकेल. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आणि सूचना होती. जर मित्रांनो आपणास हे अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.